तर नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागचे बरेच 8 दिवस कंटिन्यू पाऊस पडत होता, भरपूर सारा पाऊस होता. त्या पावसामुळं काही शेतातलं कामही जमत नव्हतं आणि भात शेतीला एकदम भारी असा पाऊस झाला आहे. कारण आता भात शेती जवळजवळ लावून आपल्याला 2-1 महिने झाले. तर आज शेताकडे आलो होतो, शेळी आणली होती चरायला. तर आजचं वातावरण छान आहे, ऊन पडलंय बरंच आहे बघा, एकदम मोकळे, एकदम निसर्ग फुलून गेला आता, सर्व झाडं हिरवीगार झाली, त्याच्यावर खूप भारी असं वातावरण. तर म्हटलं चला आज व्हिडिओ बनवूयात आपण. तर आज आपल्याला काय काम आहे, तर आपल्याला मागं जे भात आहे, आपलं भात लावलेलं आहे आपण, तिथं आपल्याला बटाटे लावायचे. मागं भात लावले, त्या भातामध्ये खूप तण झाले, खूप गबाळ झाली, खूपच घाण झाली, म्हणजे लय गबाळ झाले. तर ते गबाळ निंदायचं आहे आपल्याला. तर शेळी घालं, शेळी तर आपली बांधा बसून काय करणार आपण, म्हणून आपण तण काढणार आपण. चला तुम्हाला भात दाखवतो कसं काय भात झाले आणि त्यातलं गबाळ काढू आपण. मस्त पावसामुळं भात भारी झाला आता. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा. जाऊया जरा आपण जरा काम बिम करू, शेताकडे आलोय जरा.
तर आज पाऊस उघडला होता. पाऊस उघडल्यामुळं आकाश एकदम निर्मळ आणि एकदम स्वच्छ आहे. बघा शेळी पण आली आपली मागं आणि एकदम मस्त वातावरण झालंय. वावरामध्ये पाणी आहे आता भरपूर, कारण पाऊस भरपूर चालू होता मागं 8 दिवस झाले. तर या पाऊस आहे तर ती गबाळ उपटायला सोपं जात आहे, नाहीतर मग ती गबाळ तुटून येते, पाण्यामध्ये लगेच निघून येते. हे बघा असंही आपलं भात झालंय. कमी खत मारल्यामुळे थोडंसं पिवळं आहे, कारण आपण रासायनिक खत जास्त वापरले नाही, याला सेंद्रिय खतच टाकण्याचा प्रयत्न केला आहे. बघा अशी झुडपं असतात त्याच्यामध्ये, ते आपल्याला उपटून घ्यायचेत. हे बघा, तर हे भरपूर झुडपं आहेत मित्रांनो. हे झुडपं असं आहे तर त्याचं पान जरी पडलं त्याच्यामध्ये तरी ते फुटतं. हे बघा काही छोटे छोटे बारीक आहेत, पाण्यामुळे ते दिसत नाही. <clears throat> आपल्याला हे असे मोठाले आहेत ना, हे मोठाले उपटून घ्यायचेत. मुळासकट येतात पाणी वावरामध्ये साचल्यामुळं, नाहीतर मग ते उपटायला लय तकलीफ देतात. हे बघा इतकी मुळं गेलेली त्याच्यावाले. तर इकडे ते उपटून या बांधावरती फेकून देणार आपण. गवत भरपूर झाले बांधाला, शेळीला चरायला मस्त आहे. हे कसवल गवत आहे आणि ती शेळी आहे बघा किती आवडीने खाते.
आवडीने शेळी ते गवत मस्तपैकी खात्या. आता शेळी इथंच चरायला लावून देऊ आपण आणि आपण मस्तपैकी आपलं भातातलं जे तण आहे आपलं ते आपण निसून घेऊ. आपल्याला ही सर्वच कामं करावं लागतात शेतात. शेती करायची ठरली मित्रांनो तर बांधावर उभा राहून काही शेती होत नाही, त्याच्यामुळे वावरातच उतरावं लागतंय. जेव्हा काही आपल्याला दुसरं काम नसेल आपण तेव्हा शेतात येऊन स्वतः शेतामध्ये काम करत असतो, कारण वावरात उतरलं नाही तर आपली शेती होणार नाही. आणि शेती आता मजूर घेऊन ही शेती करण्याजोग झाली नाही, कारण आपल्या या भाताला भाव कमी भेटतो आणि मजुरीचा खर्च जास्त निघून जातो. त्याच्यामुळे आपण स्वतः जेवढी शेती करेल तितकीच आपल्या ती फायद्यात पडेल, कारण हे 300-350 रुपये निंदायची माणसांची रोज आहे. त्याच्यामुळे आपण एक दिवस आल्याने काही होत नाही आपली. मग मस्तपैकी आपण जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ भेटेल, म्हणजे दररोजच आपण शेतात असतो, पण जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ भेटेल ना तेव्हा आपण शेतातली अशी कामं करत असतो. नांगरणी असेल, निंदणी असेल, कोणत्याही कामात आपल्याला लाज नाही वाटून दिली पाहिजे जर तुम्हाला मनापासून शेती करायची असेल तर. तर मग हे असं आपलं गबाळ काढायचं काम चालू आहे, म्हणजे भात निंदायचं काम चालू आहे. तर बऱ्यापैकी पातळ घाण आहे, त्याच्यामुळं मग पटपट पटपट वावर पुढं पुढं चालू आहे. आईने पण दुसऱ्या वावर निंदलेत, हे एक बाकी होतं. आई गावाला गेली होती, मग म्हटलं चला आपणच आज शेळी घेऊन गेलो आलो होतो शेताकडे तर, आणि पाऊस उघडला होता, त्याच्यामुळे मस्त निंदायला भेटलो आपण पण. तर मस्तपैकी असं निंदणी चालू आहे आपली मित्रांनो. तर तुमच्या भातांमध्ये धूळ आहे का नाही नक्की कॉमेंट करून सांगा, आणि तुम्ही निंदणी करतात का नाही ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. चला मित्रांनो, आता पटपट असं आपण हे आपलं निंदन कंप्लीट करून घेऊयात. जवळजवळ आता हे आपलं भात आहे ना, लागवड करून आता जवळजवळ याला 2-1 महिने होत आलंच, कारण आपण जूनमध्येच लावणी घेतली होती. जुलै ऑगस्ट म्हणजे आता 2-1 महिने भात लावून आपले झालेत, 1.5-1 महिना तरी धरून चला. त्याच्यामुळे भाताची काडी असा पोट्यात येण्याची स्थिती आहे, त्याच्यामुळे जरा जपून करावं लागते, कारण एका चुडावर जर पाय पडला तर ती काडी मोडून जाते. तर असं आपलं हे भात अजून 1.5 महिन्याना कापायला येईल. आता अजून महिनाभराना ते निसवल, 15 दिवसांना ते पोटरात येईल. तर अशी याच्यातली आपण धूड निंदायचं, आपलं पटपट असं काम चालू आहे. बघा, छान असं निसर्ग आहे, वातावरण, हवेची झुळूक आहे आणि उन्हाची थोडी तिरीम आहे, याच्यामध्ये आपलं हे काम चालू होतं.
तर बऱ्यापैकी आपला भात निंदून झालंय. थोडासा पाऊस आला होता, त्याच्यामुळे शेळी काही थांबत नाही, त्यामुळे शेळी भात खायला जाते, त्याच्यामुळे मग आपल्याला निंदायचं टाकून यायला लागला. तर बरंचसं आपण निंदून झालं आपला वावर. तेव्हा या मागं खेकडीने खाला एवढा भात, त्याच्यामुळं लय ठिकळा ठिकळा पडलं, म्हणजे पातळ झालं भात, काय नाही परंतु. आणि हे आपण शेवटचं भात लावलं होतं बघा मागं, ते पाण्याने पूर्ण सपाट करून टाकले. बुडेलच अजून 2-4 दिवस झालं. तुम्हाला दाखवतो मी कसं बुडवलंय ते मित्रांनो. इकडं उघडं पडलेलं आहे, इथं भात आहे बघा लावलेलं आहे, दोरीत लावलेलं तुम्हाला दिसत असं. याच्यावरती सगळं शेवाळ येऊन बसलंय, पुढं उघडं पडलंय. पण हे भात आहे ना, हे बघा, हे तुडच. जर पाणी उघडलं तर येईल, नाही उघडलं तर मग तसं जाणार आहे.
तर इथं समोरच आपल्या शेताच्या बाजूला आपल्याला एक औषधी वनस्पती दिसली आणि ती दिसायला पण खूप छान आहे. तिची फुलं पण खूपच गुलाबी कलरची आणि खूपच देखणी आहेत. अशी तेरडा, आम्ही तुरडा बोलतो, तेरडा अशी ही वनस्पती मित्रांनो. बघा, गुलाबी फुले, 15 ते 20 सेंटीमीटर उंच अशी ही रोप आहेत. आणि औषधीचा एक उपयोग सांगायचा ठरला तर आपल्याला भाजलेल्या ठिकाणी असेल, भाजलेल्या ठिकाणी ह्या झाडाचा पाला जर लावला तर फरक पडतोय. असे भरपूर हिचे औषधी उपयोग आहेत. अजूनही फुलली नाही, आपण एकदा फुलल्यानंतर तिचे औषधी उपयोग पण एकदा सांगू आपण. तर अशी ही वनस्पती मित्रांनो, खूपच दिसायला सुंदर, छान आणि मस्तपैकी अशी ही वनस्पती आहे तुरडा.
तर 5 वाजले होते आणि शेळीचं पोट भरलं होतं. मग शेळी निघाली घरी, मग शेळीला घरी घेऊन आलो बांधायला. तर मस्त छान पैकी सुंदर असं आपलं गाव. त्यानंतर शेळी बांधून आल्याच्यानंतर आपले मित्र विजय पद्मरे यांचं गेटचं काम चालू होतं. कारागीर आपले मित्र संपत भारमल होते, बारीवरून आणले होते. तर गेट बांधायचं ह्या घराला त्यांच्या. ते बघा, इकडं गेटचा साचा तयार आहे, गेट बनवायचं काम चालू आहे. मस्तपैकी कारागीर आहेत आपले संपत भारमल. कोणचा गेट असेल, वेल्डिंगचं कामं ते करतात. कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण नाही, पण आपल्या कलेच्या जोरावर त्याने खूप सुंदर असं डिझाईन बनवलं आहे गेटचं. नक्कीच तुम्हाला डिझाईन उद्या दाखवल मी. तर असं हे गेटचं काम चालू आहे. तर असा होता मित्रांनो आपला सुंदर आजचा व्हिडिओ. पाऊस भरपूर आला होता, त्याच्यामुळं मस्तपैकी धबधबे निघाले होते डोंगरावरचे. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पहिल्यांदा मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.